रुचकर व चवदार स्वयंपाक बनवण्यासाठी सुगरणींसाठी काही महत्त्वाच्या छोट्या टिप्स घेऊन आलेली आहे. एक, कडूपणा हा कारल्याचा गुणधर्म आहे. आपण तो संपवू शकत नाही, पण कमी मात्र नक्कीच करू शकतो. दोन, कारले शिजताना त्यात मीठ व लिंबाचा रस घालावा. तसेच चिमूटभर हळद आणि एक दोन चमचे तेल टाकावे. असे केल्याने कारल्याचा कडूपणा कमी होतो. तीन, कोणतीही भाजी खारट झाली की त्यात एक बटाटा कुस्करून टाकावा. त्याने भाजीतील अतिरिक्त मीठ कमी होते व भाजीला खूप छान चव येते. तसेच तुम्ही गव्हाच्या पिठाचा थोडासा गोळा असतो तो गोळा देखील भाजीत टाकू शकता. त्याने देखील अतिरिक्त मीठ शोषून घेते व तो गोळा नंतर भाज भाजीतनं काढून टाकावा. भाजी बरोबर चवीला लागते. चार, भिजवलेल्या मटकीचा उबट वास येत असेल तर पाण्यात थोडे मीठ टाका व त्या पाण्याने मटकी चोळून स्वच्छ धुवून घ्या. मटकीचा उबट वास निघून जातो. पाच, किचनमध्ये वापरलेले कपड्याचा वास येऊ नये तसेच त्याचा तेलकटपणा कमी व्हावा यासाठी ते कपडे कोमट पाण्यामध्ये भिजत घालावे. त्याच कोमट पाण्यामध्ये थोडासा लिंबाचा रस आणि थोडी निरमा पावडर टाकावी. अर्धा तास कपडे छान भिजवून घ्यावे व पुन्हा कोमट पाण्यानेच हे कपडे स्वच्छ धुवून घ्यावे व कडक उन्हामध्ये वाळवावे. कपड्यांचा तेलकटपणा देखील कमी होतो व वास देखील येत नाही. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा. सहा, प्रत्येक भाजीमध्ये शेंगदाणा कूट टाकण्यापेक्षा लाल रस्सा भाजी करताना फोडणीत चमचाभर कोरडे बेसन पीठ टाकून परतवून घ्यावे. भाजी घट्ट होते व चवीलाही थोडी छान लागते. सात, तुरीचं वरण करताना त्यात डाळ शिजताना थोडी हळद, मीठ व लसणाच्या पाकळ्या व एक दोन चमचे तेल टाकावे. त्याने वरण खूप चवदार बनते, रंगही छान येतो, डाळ पटकन व मऊ देखील शिजते. आठ, घरात धने पावडर नसेल तर भाजीचे वाटण करताना त्यात कोथिंबीरीच्या जाड किंवा बारीक काड्या वाटून घ्याव्या. वाटणाची छान मस्त फोडणी द्यावी. भाजीला खूप सुंदर सुगंध येतो व चव देखील छान वाढते. तुरीचं वरण काही जणांना खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होते, त्यासाठी तुरीचं वरण डाळ शिजताना थोडी मुगाची डाळ देखील त्यामध्ये एकत्र करून घ्यावी. नऊ, कोणत्याही पदार्थामध्ये लसणाचे तुकडे टाकण्यापेक्षा लसूण ठेचून टाकावा. दहा, भात कुकरमध्ये मोकळा होण्यासाठी तांदूळ स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यावे. तसेच दहा पंधरा मिनिट निथळून घ्यावे व नंतरच भात शिजण्यासाठी टाकावा. तसेच जर तांदूळ नवीन असेल तर शिजण्यासाठी कमी पाणी लागते व तांदूळ जुना किंवा रापलेला असेल तर शिजण्यासाठी जास्त पाणी लागते, त्यानुसार पाण्याचे प्रमाण ठेवावे.
अकरा. कपड्याला जर तेलाचे डाग लागले असतील तर त्यावर खाण्याचा सोडा लावून कपडा उन्हात ठेवा. त्याने तेल हवेत उडून जाते व तेलाचे डाग राहत नाही. बारा. आठवड्यातून एकदा किचन ओट्यावर एक दोन चमचे व्हिनेगर टाकून किचन स्वच्छ धुवावा. त्याने किचन जंतुविरहित राहतो. तेरा. सिंक किंवा बेसिन खराब झाले असतील किंवा खूप डाग पडले असतील तर पिळलेले लिंबाचे साल फेकून न देता त्या सालीने सिंक अथवा बेसिन छान घासून घ्यावे. सर्व डाग चुटकीसरशी निघून जातात. चौदा. आंब्याचे लोणचे खूप जास्त दिवस टिकावे यासाठी एक दोन महिन्यातनं बरणी एक दोन तास उन्हात ठेवावी. तसेच लोणच्याच्या वर एक इंचभर तेल असावे. लोणचं अजिबात खराब होणार नाही. पंधरा. आपल्या आहारात डाळ, कडधान्य यांचा समावेश आठवड्यातून तीन चार वेळा नक्कीच करावा. त्याने छोटे छोटे आजार अजिबात होत नाही. कशा वाटल्या मैत्रिणींनो आजच्या तुम्हाला या टिप्स? भेटूया नवीन टिप्ससोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.